नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मामा नाव सांगा तुमचं.
प्रकाश पांडव.
प्रकाश पांडव. हे आहेत आमच्या नानीचे संजय कुंभार. तर आम्ही आत्ता जाणार आहोत रात्री वस्तीला सेनापती कापशीला. तर सेनापती कापशीला सहा बग्या नं नंबरची कातर नाही, म्हणजे बाळूमामाचा जे बग्गा आहेत त्यातल्या सहा नंबर जो बग्गा आहे त्या मेंढरांची कातरण होणार आहे.
सहा नंबर बघायची कातर.
आणि आता आम्ही सगळीजण चाललो आहे. तर आता आम्ही जाण्यासाठी सुरुवात प्रथम जर गाडीवर भंडारा अगरबत्ती देऊन लावून पूजा करायचं काम चालू आहे आता.
आले कशासाठी आणि कसं करायचं, कसं वागायचं, काय वागायचं.
कोण सांगायचं आणि आपण ऐकायचं चुकीचं आहे.
आता बघा जाता जाता आप्पाच्या वाडीचं मंदिराला आता आम्ही भेट द्यायला आलो इथं. हे मोठं मंदिर आहे बघा. आणि ह्या इथं सगळी अशी झाडं जण आहेत. हलसिद्धनाथाचं मंदिर आहे हे.
समाधी मंदिर.
हलसिद्धनाथाचं समाधी मंदिर आहे काय? समाधी मंदिर आहे. आणि इथं वर्षाला भाकणूक होत्या. आणि ह्या भाकणुकीचं एक वैशिष्ट्य आहे की जसं जसं भाकणूक होत्या तसं तसं सगळं सत्य घडत आलं आहे आणि घडत जाणार. आणि इथल्या भाकणुकीचं एक असं वैशिष्ट्य आहे की भाकणूक चालू असताना इथं सुई जरी पडली तरीसुद्धा त्या सुईचा आवाज येतोय. तर कर्नाटकातलं प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. आता मंदिर झाकले आहेत. हे असं बघा भरपूर मोठं मंदिर आहे हे. तर हलसिद्धनाथाचं मंदिराचं देवाचं दर्शन घेऊन आम्ही आता इथून जाणार बघा पुढं सेनापती कापशीला, जिथं आपल्या बाळूमामांची मेंढरं बसल्यात.
अल्फाज.
हे असा मंदिराचा परिसर आहे बघा. मोठी मोठी चिंचेची झाडं आहेत. भरपूर असा मंदिराचा परिसर मोठा आहे बघा इकडे. यो तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, हमें कहाँ मालूम था पहले हंसाओगे बाद में रुलाओगे, इसलिए हम हिरी में पवने को आएंगे. दादू बोले खुश. तर रात्रीचे साडे अकरा वाजता आम्ही सेनापती कापशी इथं पोहोचलो आहे, जिथं बाळूमामांची मेंढरं बसलेले आहेत. आणि ह्या इथं बघा ही सगळी बाळूमामाची भक्त मंडळी आल्या तिथं. आता प्रसादाचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे. ह्या इकडं भजनाचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे बघा. आणि ह्या इथं बघा बाळूमामा मेंढरांची कातरणी चालू आहे.
हे बघा, अशा पद्धतीने कातरणी केली जाते. पहाटे पहाटे बघा इथं असं मशीन बघा कातरणी केली जाते बाळूमामा मेंढरांच्या. तर यो बघा आमचा गोविंद पण आला बाईकडे बाळूमामा मेंढरी कातरणी करायला. अरे वर बघ वर बघ. आणि अशा पद्धतीने बघा ही कातरणी केली जाते मशीन. तर अशा पद्धतीने मित्रांनो बाळूमामाच्या मेंढरांची कातरणी केली जाते. आणि इथं सगळीकडे बघा ती भक्त मंडळी ते सगळं काम करायला लागले बघा. हे बघा कैचीनं अशा पद्धतीनं कातरणी केली जाते बघा. आणि हे मामा आहेत. आता आणि परत ह्यो मेंढरांचा खांड आला बघा ह्यो. ही परत आता सगळी मेंढरं कातरणी केली जाणार आता. हे बघा सगळीकडे मित्रांनो स्वतःच्या खर्चानं बाळूमामाच्या मेंढरांची कातरणी करण्यासाठी एवढं सगळं पब्लिक आलेलं आहे बघा. आणि भक्तिभावानं सगळेजण इथं एवढे येतात आणि बाळूमामा मेंढरांची कातरणी सुद्धा केली जाते. आणि ही मेंढरं इकडं येऊन बघा असं त्या तिथं त्या वाघारा बंद केली जातात.
आता बघा परत आणि खांड आलाय बघा मित्रांनो. आणि आमच्या गाडीत जी आलेली मंडळी होती ती परत सगळी कटिंग चालू आहे. मेंढरांची लोकर जी असते, म्हणजे ज्यापासून घोंगडं बनवतो ते कातरणीचं काम चालू आहे बघा. आणि सगळी मंडळी भक्तिभावानं आलेले आहेत बघा इथे सगळीकडे बाळूमामा मेंढराची कातरणी करण्यासाठी. आणि इकडे सुद्धा बघा ही परत मेंढरा आले बघा ही. कमीत कमी एका खांडात हजार ते दोन हजार मेंढरा असतात. आणि सगळी लोक बघा इथं भक्तिभावानं येऊन कातरलेली मेंढरांची लोकर जी आहे ती सगळी ही केली जाते. आणि बघा हे अशा पद्धतीने मशीन कातरण केली जाते. आणि ही मेंढरांची कातरलेली लोकर जी आहे ती <clears throat> या इथं येऊन पडत्या बघा. आणि अशा पद्धतीनं पोत्यात ही लोकर भरली जाते. आणि आपली भक्त मंडळी सगळी ती असं पा तुडवून लोकर भरली जाते बघा. ती येऊन जी कातरलेली मेंढरांची लोकर आहे ती या पोत्यात भरली जाते बघा अशी तुडवून. ते भरा. आता बघा मित्रांनो, थोड्याच वेळात महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होईल. आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला की आम्ही पण आता मग आमच्या गावीकडं गावाकडे जाणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.